नादच खुळा, भाऊ असावा तर असा, बंधुप्रेम असावं तर असं, अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. त्याला कारण ठरलंय सांगलीतील खिलारे बंधूंचं बंधुप्रेम. आपला मोठा भाऊ गावचा उपसरपंच झाल्याने लहान्या भावाने गावाला आणि गावातील मंदिराला हेलिकॉप्टरने प्रदक्षिणा घातली. त्यामुळे सांगलीच्या खिलारे बंधूंचं हे अनोखं प्रेम सध्या चर्चेचा विषय ठरतंय. आटपाडी तालुक्याच्या करगणी गावातील ही घटना. अंकुश खिलारे असं हेलिकॉप्टरने प्रदक्षिणा घातलेल्या भावाचं नाव, तर साहेबराव खिलारे असे उपसरपंच झालेल्या भावाचे नाव.
करगणी गावचे नुसतीच आता निवडणूक झालेली आहे. त्या त्या निवडणुकीमध्ये माझ्या भावाचं निवड झालेली आहे. अतिशय चांगलं विजयी झालेले होते. त्यानंतर उपसरपंच म्हणूनही माझा भाऊ आता निवड झालेली आहे. आज निवडणूक झालेली आहे, निवड झालेली आहे. तरी मी उपसरपंच करगणी गावचं होतील म्हणून मी जे स्वप्न माझं 20 वर्षाचं जे होतं ते मी आत्ता राम मंदिरमध्ये हेलिकॉप्टरनं प्रदक्षिणा जी घालून मी जी केलेली आहे ते
पूर्ण केलं.
ते माझं स्वप्न 20 वर्षाचं स्वप्न पुरं झालेलं आहे. मी अतिशय आनंदात आहे.
अंकुश हे गलाई व्यावसायिक असून ते व्यवसायाच्या निमित्ताने परराज्यात असतात. त्यामुळे गावातील शेती कुटुंबाची जबाबदारी ज्येष्ठ बंधूंवर सोपवण्यात आली आहे. मात्र भाऊ शेती सांभाळत असताना गावचा उपसरपंच झाल्याने त्याचं सेलिब्रेशन मोठ्या थाटामाटात करण्यात आलं.
आत्ता जी निवडणूक झाल्या त्याच्यामध्ये माझे मित्र अंकुश खिलारी यांचे मोठे बंधू साहेबराव ज्ञानू खिलारी ही दणदणीत असं विजय झाल्याबद्दल त्यांना उपसरपंच पदाची त्यांना जिम्मेदारी इथं भेटलेली आहे. त्यांनी शपथ पण घेतलेली आहे. याच्यानंतर ही पहिल्यांदा असं गावामध्ये झालेलं आहे की त्यांच्या छोट्या बंधूंनी की 20 वर्षापूर्वीचं जे स्वप्न होतं की गावात जेव्हाही माझ्या म्हणजे त्यांच्या घरचा सरपंच या उपसरपंच बनेल त्या टायमाला हेलिकॉप्टरमधून पुऱ्या गावाची प्रदक्षिणा घालीन म्हणून त्यांचं पूर्ण आता स्वप्न पूर्ण झाल्यामुळं त्यांनी पुऱ्या गावामध्ये अशी हेलिकॉप्टरमधून पुरा दिवसभर अशी प्रदक्षिणा केली आणि त्यांनी प्रदक्षिणा घालून आपला ही एकता अशी दाखवलेली आहे भावाभावांची. सगळ्या भावांनी मिळून मित्रांनी बनवून ही प्रदक्षिणा पुरी केली आणि त्यांचं जे स्वप्न होतं ती त्यांनी निवडणूक झाली, उपसरपंच पद भेटल्या भेटल्या त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल पुऱ्या गावामध्ये पुऱ्या जिल्ह्यामध्ये याची चर्चा खूप चाललेली आहे.
खिलारे कुटुंबातील कोणी ना कोणी गावचा सरपंच उपसरपंच व्हावा ही कुटुंबाची खूप वर्षापासूनची इच्छा. 20 वर्षांपूर्वी दुर्योधन खिलारे यांच्या रूपात ही संधी थोडक्यात हुकली. मात्र यंदा उपसरपंच पदावर साहेबराव खिलारे यांची निवड झाली आणि खिलारे कुटुंबियांचं स्वप्न पूर्ण झालं. मग काय, भावासाठी हेलिकॉप्टरमधून प्रदक्षिणा घालण्याची इच्छा लाखो रुपये खर्च करून पूर्ण करण्यात आली. या अनोख्या बंधुप्रेमाबद्दल तुम्हाला काय वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.